नमस्कार मित्रांनो, आज आपण Only Education या यूट्यूब चॅनलवर जोडशब्द पाहणार आहोत. देव घेव, तिखट मीठ, देव धर्म, जाड जूड, जडी बुट्टी, तोडफोड, देवाणघेवाण, जाळपोळ, अवतीभोवती, उरला सुरला, कोर्ट कचेरी, अदला बदल, एकटा दुकटा, कोड कौतुक, अघळ पघळ, ऐश आराम, खबर बात, अक्कल हुशारी, ऐस पैस, अमुक तमुक, गड कोट, गड किल्ले, आरडा ओरडा, ताळ तंत्र, काना कोपरा, गाजा वाजा, आगत स्वागत, काटकसर, गल्ली बोळ, आसपास, काम धंदा, गुरे ढोरे, आड पडदा, काबाड कष्ट, गाठ भेट, आडवा तिडवा, काम काज, गोडी गुलाबी, काळ वेळ, गोड धोड, आवरस चौरस, कावरा बावरा, गोर गरीब, इडा पिडा, गोरा मोरा, कांदा भाकरी, गोळा बेरीज, उघडा बोडका, कुजबूज, घरदार, उधार उसनवार, किडूक मिडूक, चारा पाणी, उधळ माधळ, केर कचरा, कडेकोट.
खाडाखोड, अधूनमधून, कडी कोयंडा, खानाखुणा, अळम टळम, कडे कपारी, चढ उतार, चाल ढकल, दाना गोटा, चार चौघे, तारतम्य, चुपचाप, ताळमेळ, दीन दुबळा, चूक भूल, थट्टा मस्करी, धक्काबुक्की, जाडा भरडा, थकबाकी, धडधाकट, जुना पुराणा, थातूर मातूर, धन दौलत, जेवण खाण, थाटमाट, धन धान्य, झाड लोट, थांगपत्ता, धष्टपुष्ट, झाड झाडोरा, दमदाटी, धरपकड, झाडे झुडपे, दया माया, धूमधाम, दगा फटका, न्याय निवाडा, टक्के टोणपे, दगड धोंडा, नदी नाला, ध्यानी मनी, नाव गाव, रोगराई, टंगळ मंगळ, दंगा मस्ती, नवा कोरा, ठाव ठिकाणा, नफा तोटा.
ठीक ठाक, दाग दागिने, नोकर चाकर, डाम डौल, दाना पाणी, मोल मजुरी, अचकट विचकट, हेवा देवा, गण गोत, जीर्ण शीर्ण, कपडा लत्ता, करता सवरता, करार मदार, दाना गोटा, कापड चोपड, कायदे कानून, क्रिया कर्म, गोरा गोमटा, टिळा टोपी, दिवा बत्ती, दिवसा ढवळ्या, दूध दुभते, चट्टा मट्टा, देवाण घेवाण, चार चौघे, चीट पाखरू, खर्च वेच, चेष्टा मस्करी, होम हवन, खेडोपाडी, चोळा मोळा, ख्याली खुशाली, जमीन जुमला, त्रेधा तिरपीट, खेळ खंडोबा, जवळपास, डाव पेच, दाना वैरण, पाट पाणी, पान सुपारी, बाड बिस्तरा, मुले बाळे, पाठ पुरवठा, बेल भांडार, धागा दोरा.